रॅकेटचे सूत्रधार मानलं जातंय, त्यांचा यात समावेश आहे.
अच्छा, म्हणजे म्होरक्यांना थेट फाशी.
बरोबर. आणि या व्यतिरिक्त आणखी पाच जणांना स्थगित मृत्यूदंड दिला आहे.
स्थगित मृत्यूदंड.
म्हणजे काय नक्की?
चीनच्या कायद्यानुसार याचा अर्थ असा होतो की शिक्षेची अंमलबजावणी दोन वर्षांसाठी थांबवली जाते.
ओके.
आणि या काळात जर त्या कैद्याची वर्तणूक समाधानकारक असेल तर मृत्यूदंडाची शिक्षा बदलून जन्मठेपेत रूपांतरित केली जाते.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची संधी दिली जाते.
हो.
पण तरी शिक्षा गंभीरच आहे.
हो, अत्यंत गंभीर शिक्षा आहे ती सुद्धा.
आणि शिवाय आणखी बारा जणांना पाच ते चोवीस वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली आहे. म्हणजे एकूण अठ्ठावीस लोकांवर ही कारवाई झाली आहे.
म्हणजे शिक्षांची श्रेणी बरीच मोठी आहे. तात्काळ फाशी आहे, संभाव्य जन्मठेप आहे आणि दीर्घकालीन तुरुंगवास पण आहे.
हो.
यातून चीन एक कठोर संदेश देऊ इच्छितो हे अगदी स्पष्ट दिसतंय. पण ही फक्त एका कुटुंबावर केलेली कारवाई नाहीये असं वाटतंय. म्हणजे आपल्या स्रोतांमधून असं.